Savi's Home मराठीमध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पावसाळा स्पेशल खमंग कुरकुरीत रवा भजी कशी करायची हे बघतोय. ही रवा भजी करायला खूप सोपी आहेत आणि खूप जास्त वेळ ही भजी मस्त कुरकुरीतच राहतात. चला तर मग आता वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, recipe तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सुरुवातीला मिक्सिंग बाउल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये 1 कप रवा घालायचा आहे. या रेसिपीसाठी तुम्ही बारीक मोठा कुठलाही रवा वापरू शकता. तर 2 चमचे यामध्ये दही घालायचे आहे. दह्याशिवाय देखील तुम्ही ही भजी बनवू शकता, पण दह्यामुळे भज्यांना चव खूप छान येते. आता लगेच 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचे आहे. तांदळाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही यामध्ये 2 चमचे बेसन पीठ किंवा 2 चमचे मैदा देखील घालू शकता, पण तांदळाच्या पिठामुळे ही भजी खूपच जास्त कुरकुरीत होतात. आता एक मोठ्या आकाराचा कांदा असा उभा चिरून घ्यायचा आणि चिरल्यानंतर याच्या पाकळ्या मस्त सुट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे भजी आपली मस्त कुरकुरीत होतात. आता एक मोठा कच्चा बटाटा साल काढून किसून घ्यायचा आहे. बटाटा किसल्यानंतर 2 पाण्याने स्वच्छ धुवायचा आहे आणि धुतल्यानंतर त्याचं पूर्ण पाणी पिळून काढायचं आहे आणि मगच बटाटा यामध्ये घालायचा आहे. आता 2 चमचे हिरव्या मिरचीचं वाटण घालायचं आहे. हे वाटण बनवताना यामध्ये मी 3 हिरव्या मिरच्या, 5-6 लसण पाकळ्या आणि थोडंसं आलं घालून हे वाटण पाणी न घालता मिक्सरला जाडसर वाटून घेतलं आहे. तुम्ही जर लसण खात नसाल तर स्किपही करू शकता. आता भरपूर सारी यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर थोडी जास्त घालायची आहे, म्हणजे भज्यांना चव खूप छान येते. आता अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत, अर्धा चमचा लाल तिखट घालायचे किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिकही करू शकता. तर अगदी 2 चिमूट यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. आता पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाल्यामुळे सुद्धा या भज्यांना चव खूप छान येते. आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे सर्व साहित्य आपल्याला पाणी न घालता अगोदर छान मिक्स करून घ्यायचं आहे. ही भजी जर तुम्हाला आणखीनच जास्त चटपटीत बनवायची असतील तर यामध्ये तुम्ही 1 चमचा चाट मसाला देखील घालू शकता. तर तुम्ही पाहू शकता सर्व साहित्य मी छान मिक्स करून घेतले. आता आपण यामध्ये पाणी घालून याला परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी इथे 1 कप पाणी घेतलं आहे. हे पाणी एकदम न घालता असं थोडं थोडं करून यामध्ये घालायचं आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता परत मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. तर हे मिक्स करताना आपल्याला पाणी असं थोडं थोडंच घालायचं आहे, कारण हे मिश्रण आपल्याला खूप जास्त पातळही नको आहे आणि खूप जास्त घट्टही नको आहे. हे पीठ भिजून झाल्यानंतर मी तुम्हाला सांगेल की मला इथे किती पाणी घालावं लागलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता परफेक्ट आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. हे मिश्रण भिजवताना मला टोटल 1 कप पाणी लागलेलं आहे आणि मिश्रणाची कन्सिस्टन्सी पहा, अगदी अशी ठेवायची आहे, खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त सैलही नाही. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि हे मिश्रण चांगलं भिजण्यासाठी 20 मिनिटे असंच साईडला ठेवून द्यायचं आहे.
आता 20 मिनिटे झालेली आहेत. झाकण काढून हे मिश्रण आपल्याला परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मिश्रण आपलं छान फुलून आलेलं आहे, म्हणजे यातला रवा जो आहे मस्त भिजलेला आहे. याला असं चांगलं मिक्स केलं की लगेच तुम्ही याची भजी बनवायला घेऊ शकता. पण मी याच्यासाठी छोटासा तडका बनवणार आहे, ज्यामुळे आपली भजी आणखीनच टेस्टी होतील. त्यासाठी ते मी तडका पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतले. त्यामध्ये आता अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडली की 5-6 कढीपत्त्याचे पानं असे कट करून घालायचे आहेत. ही कढीपत्त्याची पानंसुद्धा आपल्याला चांगली फ्राय होऊ द्यायची आहेत. आता तयार तडका आपल्याला लगेच या मिश्रणावरती टाकून घ्यायचा आहे. ह्या तडक्यामुळे या भज्याला चव खूप छान येते. आता हा तडका आपण यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आणि तडका यामध्ये चांगला मिक्स झाला की लगेच आपल्याला भजी बनवायला घ्यायची आहे. त्यासाठी ते मी गॅसवरती कढईमध्ये तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. तेल आपल्याला मीडियम गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये आवडीप्रमाणे लहान मोठी भजी सोडून घ्यायची आहेत. भजी सोडल्यानंतरसुद्धा आपल्याला फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम गॅसवरती मस्त आलटपलट करून ही भजी खमंग कुरकुरीत आणि मस्त सोनी रंगावरती येईपर्यंत तळून घ्यायची आहेत. तर तुम्ही पाहू शकता भजी आपली खूप मस्त तळलेली आहेत. अशी आलटपलट करून घ्यायची आहेत आणि याला असा छान सोनेरी रंग आला की ही भजी कुरकुरीत झाली असं समजायचं. ही भजी आता आपली मस्त चांगली तळली आहेत. आता भजी आपण बाहेर काढून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता खूपच कुरकुरीत आपली भजी तयार झालेली आहेत.
या पावसाळ्यामध्ये तुम्हीसुद्धा ही रव्याची मस्त कुरकुरीत भजी बनवून पहा आणि कशी झाली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर तुम्ही पाहू शकता संपूर्ण भजी मी तयार करून घेतलीत आणि खूप सुंदर मस्त कुरकुरीत भजी तयार झालेली आहेत. ही रव्याची भजी तुम्ही हिरव्या चटणीसोबत सर्व करू शकता, सॉससोबत सर्व करू शकता किंवा असे देखील खाऊ शकता. खायला खूप कुरकुरीत लागतात, बाहेरून कुरकुरीत आतून थोडेसे मऊ होतात. तर ही recipe एकदा ट्राय करून पहा आणि recipe तुम्हाला आवडली तर रेसिपीला लाईक शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.